राई जे मीडिया फोरम जो स्थापन झालेला आहे त्या फोरमचे अध्यक्ष आदरणीय तवलाजी वानखेडे आणि त्या फोरमचे आमचे केंद्रीय कार्यकारिणीचे सचिव आदरणीय प्रकाशराव सरदार साहेब हे सचिव या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे त्यामुळे आज या संपूर्ण बुलढाणा जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या सर्व पत्रकारांच्या वतीने मी त्यांचं आर्गीत करतो धन्यवाद आज रोजी शेगाव येथे आंबेडकर राईट वाईस मीडिया फोरमची बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये राष्ट्रीय कार्यकारणी प्रदेश कार्यकारणी घोषित करण्यात आली आहे आणि या कार्यकारणाच्या माध्यमातून आंबेडकर राईट फोर आंबेडकर राईट व्हाईस मीडिया फोरम पो, हे पूर्ण भारतामध्ये काम करणार आहे आंबेडकरी विचारातील तडागडातील पत्रकारांना एकत्रित करून त्यांना न्याय देण्याचं तसेच संविधानाचा अंमलबजावणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्या तालुक्याच्या ठिकाणी काटेकोरपणे केलं पाहिजे भ्रष्टाचारचारी अधिकाऱ्यांवर वचक राहिला पाहिजे यासाठी आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरम कार्यरत राहील आणि ज्या पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल केले त्याला करण्यात येईल त्यासाठी आंबेडकर मी मीडिया फोरम हे धावून येईल व त्या त्याच्यावर जर अन्याय झाला तर त्या त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आंबेडकर फोरम हे हे कटिबद्ध आहे आणि आजच्या आपल्या या बैठकीमध्ये आंबेडकर व्हाईस मीडिया फोरमचे अध्यक्ष आदरणीय उत्तमराव वानखेडे इथं उपस्थित आहे त्याचबरोबर आमचे सर्व आंबेडकर मीडिया फोरमचे सर्व पत्रकार बंधू या पूर्ण महाराष्ट्रातून पत्रकार इथे उपस्थित झाले होते त्यांचा मी सर्वांचा आभार मानतो आणि आजच्या या बैठकीच्या नंतर सर्व महाराष्ट्रामध्ये राहिलेले आंबेडकरी पत्रकार विचाराचे जे क पत्रकार आहे त्यांना या फोरममध्ये जोडण्याचं काम प्रत्येक पत्रकार इथं करत आहे आणि न्याय अन्याय त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही शेवटपर्यंत करू आणि काही अडचण असल्यास त्यांनी आंबेडकर राईट व्हाईस मीडिया फोरमशी कॉन्टॅक्ट करावा आंबेडकर विचाराच्या पत्रकारांनी स्वतःहून संपर्क साधावा अशी मी सर्वांना विनंती करतो उत्तम मानखडे आज राज्यातील अनेक जिल्ह्यामधील आंबेडकरी समाजातील प्रमुख म्हणजे आंबेडकरी समाजातील पत्रकार शेगाव येथे विश्रामगृहाला एकत्र झालेले आहेत विषय होता की येथे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आंबेडकरी ना। व्हाईस मीडिया फोरम नावाची मीडियाची एक संघटना निर्माण करायची आणि ती संघटना निर्माण आज केली अनेक ध्येय उद्देश या संघटनेने निर्माण करताना ठेवले त्यामध्ये राजकीय संचालन असो सामाजिक संचालन असो धार्मिक संचालन असो त्याच्यानंतर आर्थिक सामाजिक शैक्षणिक हे जेवढे काही पेस्ट असतील समाजाचे हे या मीडियाच्या माध्यमातून या आंबेडकरी फोरमच्या माध्यमातून हे जगाच्या विषयावर टांगल्या जातील विशेष म्हणजे आंबेडकरी समाजामध्ये जेवढे काही पत्रकार आहेत जेवढे पत्रकार या संघटनेमध्ये सहभागी होतील या सर्व आंबेडकरी मीडियाच्या पत्रकारांना हा आंबेडकरी व्हाईस मीडिया फोरमचं एक संरक्षण देणार आहे अन्याय अत्याचार अत्यारावर हा हे जे संघटन आहे हे आवाज उचलणार आहे न्याय मिळवून देणार आहे तसेच पत्रकारांच्या विविध जे काही मागण्या असतील किंवा जे अधिकार असतील ते अधिकार मिळवून देण्यातसुद्धा हा फोरम त्यांना सहकार्य करणार आहे समाजातलेही अनेक मुद्दे हा फोरम या ठिकाणी चर्चेला घेईल आणि त्यांना न्याय मिळवून देईल आम्ही आज राज्याची केंद्र केंद्राची बॉडी आज गठीत झाली सचिव म्हणून पदाची सचिव पदाची जबाबदारी आदरणीय प्रकाशजी सरदार यांना दिलेली आहे उपाध्यक्ष म्हणून आमचे वर्ध्यातील निरंजन मेंढेसाहेब आहेत त्यांना उपाध्यक्षाची जबाबदारी दिली त्याचबरोबर राज्याची बॉडी या ठिकाणी गठीत झालेली आहे एक सुप्रसिद्ध गायक आणि उत्कृष्ट पत्रकार म्हणून महेंद्रजी सावंग यांना राज्याचं पद दिलेलं आहे राज्याध्यक्ष पद दिलेलं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी विदर्भाची सुद्धा बॉडी गठीत झालेली आहे विदर्भाचं पद साहित्यिक विद्रोही साहित्यिक किरणजी उभा उपाध्ये यांना विदर्भाचं पद दिलेलं आहे बाकीच्या जा, जबाबदाऱ्या ज्या आहेत ते स्थानिक जे संघटन आहे ते विभागून विभागणी विभाग करतील अशा प्रकारे आज ही मीटिंग या ठिकाणी पार पडली धन्यवाद जय जय